शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळी मॉर्निंगचा टाईम आहे आणि सकाळी सकाळी पाणी सुटलेलं आहे नळाला. तर उन्हाळा चालू झालेला आहे हे आता जाणवते, कारण पाणीसुद्धा आता 10 दिवसाला एकदा सुरू होते. पाण्याची खूप सारी टंचाई लातूर साईडला आहे. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की लातूर साईड म्हणलं की पाण्याचा दुष्काळ जाणं आठवतो. काही वर्षापूर्वी पाणीसुद्धा विकत घ्यावं लागलं होतं इथं. तर खूप अशा प्रकारे दर उन्हाळ्याला काही ना काही प्रॉब्लेम होतच राहतो. तर आतासुद्धा उन्हाळा आणखीन पुढेच आहे. मे महिन्यामध्ये खरं तर कडक उन्हाळा असतो, पण आत्तापासूनच 10 दिवसाला एकदा पाणी येते नळाला. तर आता ते सगळं भरून घेते. आता आणखीन पुढे काय काय होणार आहे काय माहीत नाही, पुढे किती दिवसाला येणार आहे काही माहीत नाही, पण आता सध्या तरी 10 दिवसाला एकदा पाणी येते. तर 10 दिवसाचं प्यायचं पाणी सगळं एकदा भरून घ्यावं लागतं. तर अशा प्रकारची पाण्याची टंचाई कुठे कुठे आहे, तुमच्याकडे आहे का नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि वापरायचं पाणी, प्यायचं पाणी आम्हाला 10 दिवसाला एकदा भरून ठेवावं लागतं. बाकीचं काही बोरचं वगैरे वापरता येईल, पण पिण्यासाठी पाणी हे आम्ही नळाचं भरून ठेवतो. तर आता पाणी वगैरे सगळं भरून ठेवते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते.
सगळं पाणी भरून घेतलं आणि पाणी आलं म्हणलं की स्वच्छता खूप जास्त प्रमाणामध्ये असते. इकडलं धुवं तिकडलं धुवं, स्वच्छ करण्यामध्येच जास्त वेळ निघून जातो. तर सकाळी सगळं करण्यामध्ये मला खूप वेळ झाला. त्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, कारण पाण्यामध्ये खूप वेळ असल्यामुळे ओले झालेले होते आणि लागली स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आता स्वयंपाक म्हणला की आपली सगळ्यात स्टार्टिंग जी असते स्वयंपाकाची ते कुकर असतं. माझं तरी घरी तसंच असतं, कारण मी पहिल्यांदा स्वयंपाक करायला सुरुवात केली की पहिल्यांदा कुकर लावून देते. तर तुमच्या घरी कसं असतं ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता एका साईडला मी कुकर लावलेलं आहे आणि लगेच चपात्याचं पीठ मळून घेते, कारण चपात्या पण लगेच करून घेणार आहे. आणि लहान मूल घरात म्हणलं की पहिल्यांदा वरण भाताचं कुकर हे लावावंच लागतं. कोणी कोणी सकाळी वरण भात करत नाही, डायरेक्ट संध्याकाळीच करतं. सकाळी फक्त भाजीपोळी करतात. जे वर्किंग वुमेन असतात, जे दोघंही घरचे दोघंही जे जॉबला जात असतात ना, त्यांच्या घरी फक्त सकाळी भाजीपोळी होत असेल. पण माझ्या घरी लहान मूल वगैरे असल्यामुळे मला पहिल्यांदा कुकर लावावा लागतो. तर कुकर झालेला आहे, चपात्याचं पीठ पण मी साईडला मळून ठेवलेलं आहे. आणि इथं बघू शकताय की मी दही लावलेलं आहे.
तर 1 लिटर दुधाचं मी दही लावलेलं होतं, तर त्याच्यामधलं मी अर्धं दही सगळं मी काढून घेते. तर आता आपल्याला करायचं आहे दही बांधून ठेवणार आहे, कारण आपल्याला श्रीखंड करायचं आहे. तर आज मी हे दही बांधून ठेवेल आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला श्रीखंडसुद्धा बनवलेलं दिसेल. तर आता आपल्याला पहिल्यांदा दह्यापासून चक्का तयार करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दह्यापासून चक्का कसा तयार करायचा ते मी सांगणार आहे. तर इथे बघू शकताय मी अर्धं दही पूर्ण घेतलेलं आहे. तर आता दही हे माझं साधं जे दूधवाले काका आपल्या घरी येतात त्याचं दूध होतं. जर तुम्हाला फुल फॅट मिल्क असेल किंवा घरचं म्हशीचं दूध वगैरे असेल ना, तर त्याचं दही एकदम थिक होतं, पूर्ण घट्टसर होतं आणि त्याचा चक्कासुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. पण आता जे जास्त करून पाणीच असतं दुधामध्ये, दूधवाले जे येतात त्यांच्याजवळ, पण त्याच्यामध्ये थोडंसं पातळ दूध असलं की चक्कासुद्धा थोडंसं कमी होतो. तर जर चक्का तयार करायचा असेल तर पूर्ण फुल फॅट मिल्क घ्या, म्हणजे चक्का पूर्ण जास्त पडेल. तर आता मी दही पूर्ण बांधून घेतलेले आहे सुती कापडामध्ये आणि ते इथं नळाला बांधून ठेवणार आहे. तर तुम्हाला 8-9 तास ठेवायचं आहे किंवा ओव्हरनाईट जरी ठेवलं तरी चालेल. तर मी आता हे सकाळी बांधून ठेवले, पूर्ण दिवसभर हे बांधून ठेवेल आणि त्यानंतर मग मी संध्याकाळी किंवा उद्या सकाळी ह्याचा श्रीखंड बनवणार आहे. तर इथे बघू शकताय चक्का पूर्ण बांधून ठेवलेला आहे. आणि आता हे बाकीचं आपलं जे दही उरलेलं होतं तर हे दही मी या छोट्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला तौलीमध्ये मी काढून घेते, डोंग्यामध्ये काढून घेते. तर कारण एवढं मोठं भांडं कशाला ठेवायचं म्हणून मी ट्रान्सफर केलं यामध्ये आणि ते बाकीचं सगळं धुवायला टाकलेलं आहे. तर वरणाला फोडणी देऊन झालेली होती अगोदरच, तर लगेच लागलीच चपात्या करायला घेते. तर आमच्याकडे चपात्या मोठ्या म्हणजे जास्त मोठ्या असतात, जास्त एकदम फुलके टाईप चपात्या करत नाही मी, मोठ्या प्रमाणातच करते. तर बाकीच्या सगळ्या चपात्या वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करेल आणि मग पुढचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला दाखवणारच आहे की काय करणार आहे दिवसभर ते. तर ते शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. तर आता सगळ्या चपात्या वगैरे करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
छान आहे का तुझी सायकल? छान आहे, तुला आवडली? हां,
माझी सायकल वाजते पण घंटी.
शौर्यची सायकल नवीन आहे.
माझी जुनी अजून मोठी झाली की, मोठं झालं की मला नवीन घ्यायची मोठी सायकल.
मोठी सायकल घ्यायचंय.
हा, तू पण मोठा झाला ना, तुला मी मोठी सायकल घ्यायची आता. लय फास्ट चलते.
आता चपात्या झाल्या, जेवण वगैरे झालं आणि आता आहे दुपारचा टाईम. दुपारी जेवण चपात्या झाल्यानंतर मी काही शूट वगैरे केलेलं नाही, तर डायरेक्ट तुम्हाला मी आता दुपारी भेटते. तर मुलं झोपेतून उठलेली होती आणि खूप उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे थंड काहीतरी खायचं नेहमीच काही ना काही असतं. तर आज आम्ही कोल्ड कॉफी करणार आहे. तर कोल्ड कॉफी कशी करणार आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्ही इथे बघू शकताय, भांडे वगैरे सगळं झालेलं होतं, मी दुपारी सगळं सकाळीच करून घेतलेलं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे, जेवढं मला कोल्ड कॉफी करायची आहे तेवढं दूध टाकलेलं आहे. त्यामध्ये काही आईस क्यूब टाकलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कॉफी टाकायची आहे. तर बघा, शौर्यला जे मी करते ते त्याला करायचं असतं. तर शौर्यने सुद्धा आईस क्यूबमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर साखर टाकली जेवढी मला आवश्यकता होती तेवढी. तर थोडीशी कमी पडली होती त्यामुळे मी आणखीन थोडीशी साखर टाकली. तर बघा, साखरसुद्धा शौर्यला स्वतःच्या हाताने टाकायचं असतं, त्याचा असंच असतं, मध्ये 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 करत असतो तो. तर त्याला इथं साईडला बसवलं आणि त्यानंतर दुधामध्ये आईस क्यूब टाकली, साखर टाकली. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कॉफी टाकणार आहे. तर 2 चमचे मी यामध्ये कॉफी टाकलेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चॉकलेट सिरपसुद्धा टाकू शकता. तर मी काही यूज करणार नाही चॉकलेट सिरप. तर आता आपल्याला हे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण आईस क्यूब टाकतो ना तेव्हा एकदम फेसाळ कॉफी तयार होते. त्यासाठी फेसाळ कॉफी तयार करण्यासाठी आईस क्यूब महत्त्वाचं असतं आणि दूधसुद्धा आपलं एकदम चिल्ड पाहिजे. तर यामध्ये मी आईस क्यूब वगैरे टाकलेली आहे आणि आपली कॉफी मस्त तयार झालेली आहे. तर रोज रोज मी काही नेहमी नेहमी काही मी असं मुलांना कॉफी देत नाही, पण ठीक आहे कधीतरी. आणि आजकाल मुलांना जे अशा प्रकारचेच पदार्थ, ड्रिंक किंवा असे कोल्ड्रिंक वगैरे आवडत आहेत, तर तरीही मी जास्त काही असं कॉफी वगैरे मुलांना देत नाही, पण कधीतरी ठीक आहे ना, म्हणून आज सगळ्यांनाच कॉफी वगैरे देत आहे. तर मिक्सर चालू होतं तर शौर्याला खूप त्रास होता, तर तो कानावर हात ठेवत होता. तर आता मस्त कॉफी वगैरे तयार झालेली आहे आणि आता मी घेते सर्विंग बाऊल, तसं सॉरी सर्विंग ग्लास घेते. तर ग्लासमध्ये कॉफी टाकण्याच्या अगोदर मी त्याला ग्लासला पूर्ण गार्निशिंग करण्यासाठी, तर इथे बघू शकताय ग्लासला गार्निशिंग करण्यासाठी मी वापरते चॉकलेट सिरप. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तो वापरू शकता, असेल तर, नाही तर ठीक आहे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी गार्निशिंग करण्यासाठी चॉकलेट सिरपचा यूज केलेली आहे. तर आणि त्यामध्ये आता मस्त कॉफी ओतून घेते आणि मस्त कॉफीचा एन्जॉय घेतो. आणि आज आपण केलो आहे without ice cream cold coffee. तर यानंतर तुम्हाला मी विथ आईस्क्रीम कोल्ड कॉफीसुद्धाची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर आईस्क्रीमसोबत विथ आईस्क्रीम कोल्ड कॉफीसुद्धा. तर आता मस्त आपली कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. छान झाली आहे का?
तू पण पे.
प्या हो,
मम्मा.
छान छान.
मम्मी, रोज असंच कर कधी कधी. बाबा, मम्मी, बाबा,
अभ्यास केलं तर पप्पाला आल्यास तू.
मम्मी.
पप्पा ऑफिसला गेलेत ना, आल्यानंतर करून देते. हा येणार तर फोन करून बोलू पप्पाला. बर बोलवतो. बोला पण बोलू, बोला पण द्यायचं. बर
नाही द्यायचं बुवाला. बुवाला का मला हे घेऊन दिली नव्हती.
नाही म्हणतोय दादा.
बुवानं मला हे घेऊन दिली नव्हती.
देऊ देऊ बुवाला पण देऊ. हा प्या प्या चला. हा प्या.
मम्मी, बुवाला हे द्यायचं नाही हा. बुवानं मला काही घेऊन दिली नव्हती. एक छोटी पेन्सिल.
बर
त्याला वही पेन असते छोटे.
तसं नाही करायचं.
बघ मस्त आम्ही एक कोल्ड कॉफी एन्जॉय करतोय. तर तुम्हाला कूलरचा थोडासा आवाज येत होता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. तर तुम्ही बघू शकता आमच्याकडे एक मम्माज बॉय आहे आणि एक पप्पाज बॉय आहे. शौर्य नेहमी काहीही केलं तरी पहिल्यांदा पप्पाचं नाव घेतो आणि शिवांशचं असतं की पहिल्यांदा मम्मीचं नाव घेतो. प्रत्येकाच्या घरामध्ये असं एक मुलगा एकाला अटॅच असतो. तुमच्याकडे असं आहे का नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर माझ्याकडे तर असंच आहे, एक मुलगा मम्माचा आहे आणि एक मुलगा पप्पाचा आहे. शौर्य जास्त करून पप्पाला अटॅच आहे आणि शिवांश मम्मीला अटॅच आहे. तर आता आम्ही मस्त कोल्ड कॉफी वगैरे एन्जॉय केली. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. थोडासासुद्धा ब्लॉग तुम्हाला जर कुठे आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Bye bye.